सर, काँग्रेसचे खासदार आहे, यांनी आपल्यावरती आरोप केलेले आहे की गायकवाड समितीच्या चौकशी थांबवण्यासाठी आपण भाजपात प्रवेश केलेला आहे, त्यामुळे आपली चौकशी जी आहे ती थांबलेली आहे.
ज्या खासदारांनी, ज्या आमदारांनी विविध पक्षाचे असतील, त्यांनी जे माझ्यावर आरोप केले की माझ्यावर चौकशी चालू आहे, ती थांबवण्यासाठी मी भाजपामध्ये प्रवेश केला. सर्वांच्या माहितीसाठी आपल्याला सांगू इच्छितो की मी जेव्हा प्रवेश केला तेव्हा भाजप सत्तेवर नव्हती. मी सत्ताधारी पक्षामधून राजीनामा देऊन मी असत्ताधारी पक्षामध्ये प्रवेश केला. त्याच्यामुळे हे गायकवाड समितीकडे चौकशी चालू आहे म्हणून मी तिकडे गेलो हे सांगणं अत्यंत चुकीचं आहे. लागल्यास तुम्ही सर्वांनी तपासून बघावं आणि आरोप करणाऱ्याने माहिती घेतल्याशिवाय आरोप करू नये. उगीच म्हणतात ना, उचलली जीभ लावली टाळ्याला, तशा पद्धतीने वागणं त्यांना हे शोभत नाही खासदार म्हणून आणि आमदार म्हणून.